मुंबईसह राज्यातील महापालिकांचे अपयश आता थेट उच्च न्यायालयाच्या रोषाला कारणीभूत ठरत आहे. रस्ते आणि मॅनहोल सुरक्षित ठेवण्यात महापालिकांकडून होत असलेल्या गंभीर निष्काळजीपणामुळे नागरिकांचे जीव धोक्यात येत असल्याचे मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात नमूद केले आहे. रस्त्यावरील खड्डे, उघडे मॅनहोल आणि त्यातून घडणारे अपघात हे केवळ दुर्घटना नसून प्रशासनाच्या अपयशाचे जिवंत पुरावे असल्याचे न्यायालयाने ठणकावून सांगितले. ठाण्यात खड्ड्यामुळे झालेल्या मृत्यूच्या प्रकरणाची राज्य सरकारच्या समितीकडून चौकशी होणार असून मुंबईतील अशाच घटनांवरही उच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दक्षिण मुंबईत खड्ड्यात दुचाकी अडकल्याने एका तरुणाचा मृत्यू होणे हा महापालिकेच्या निष्काळजी कारभाराचा अत्यंत धक्कादायक नमुना असल्याचे न्यायालयाने नोंदविले. नागरिकांच्या सुरक्षिततेशी कोणतीही तडजोड सहन केली जाणार नाही. निष्काळजीपणामुळे झालेल्या हानीची महापालिकांना भरपाई द्यावी लागेल, असा कडक इशारा मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे.